सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या विशेष बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. शिवप्रेमींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. रायगड रोप वेची चौथी ट्रॉली सुरू झाली असून या ट्रॉलीचा एकाच वेळी अठ्ठेचाळीस पर्यटकांना लाभ होणार आहे. याबाबतचे वृत्त माहीत होताच शिवप्रेमींचा आनंद द्विगुणित झाला आहे. या ट्रॉलीची चाचणी यशस्वी झाली असून तेवीस एप्रिल रोजी शिवपुण्यतिथीच्या दिवशी या चौथ्या ट्रॉलीचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.
किल्ले रायगडावर जाण्यासाठी रोपवेची आजपासून चौथी ट्रॉली सुरू करण्यात आल्याने आता एकाच वेळी चोवीस पर्यटक गडावर जाणार असून तेवढेच पर्यटक खाली येणार आहेत. त्यामुळे शिवभक्त आणि पर्यटकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. सुमारे सव्वीस वर्षापूर्वी किल्ले रायगडावर जाण्यासाठी जोग इंजिनिअरिंग कंपनीने हा रोपवे सुरू केला होता. प्रथम दोन दोन ट्रॉलीने सुरू केलेला हा रोपवे गेल्या वर्षी त्याचे तीन ट्रॉलींमध्ये रूपांतर झाले आणि आता या रोपवेला चौथी ट्रॉली जोडल्यामुळे जास्तीत जास्त शिवभक्त व पर्यटक किल्ले रायगडावर कमी वेळात पोहोचतील. कालपासून चाचणी तत्वावर ही चौथी ट्रॉली सुरू करण्यात आली असून तेवीस एप्रिल रोजी शिवपुण्यतिथीच्या दिवशी या चौथ्या ट्रॉलीचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असल्याचे रायगड रोपवेचे व्यवस्थापक राजेंद्र खातू यांनी दैनिक सागर डिजिटलशी बोलताना सांगितले. येणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी या चौथ्या ट्रॉलीचा चांगल्या प्रकारे उपयोग होईल, असेही यावेळी रोपवे व्यवस्थापनाकडून सांगण्यात आले.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.